आपला विश्वास खरा आहे की नाही हे आपण कशावरून ओळखू शकतो? आणि याकोब त्याच्या पत्रामध्ये या प्रश्नाचं उत्तर देतो आणि तो असं म्हणतो की क्रिया वाचून विश्वास निरर्थक आहे किंवा कृती वाचून विश्वास व्यर्थ आहे. Faith without works is dead. आणि आजचा आपला विषय आहे विश्वास जिवंत की मृत, भाग दोन, विश्वास जिवंत की मृत, faith dead or alive, part two. आणि ह्या संदेश मालिकेचं नाव आहे faith that works, कृती करणारा विश्वास. आणि हे सर्व bible study, हे सर्व संदेश याकोबाच्या पत्रावर आधारित आहेत. आणि याकोब त्याच्या पत्रामध्ये दोन गोष्टी आपल्याला सांगतो. प्रामुख्याने हे की पुराव्याशिवाय किंवा कृतीशिवाय विश्वास हा निरर्थक किंवा व्यर्थ आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की कृतीने किंवा क्रियाने विश्वास आहे हे सिद्ध होतं. आणि याचे तो दोन आधो उदाहरण आपल्याला देतो. याकोबाच्या पत्राचा दुसरा अध्याय आणि एकविसाव्या वचनापासून आपण वाचूया. एकवीस ते पंचवीसमध्ये विश्वासाबद्दलचे दोन व्यक्तींचे उदाहरणं तो आपल्याला देत आहे. एक आहे अब्राम आणि दोन एकवीसमध्ये तो असं लिहितो, आपला बाप अब्राम याने आपला पुत्र इजाक याला यज्ञवेदीवर अर्पिले, यात तो क्रियांनी किंवा कृतीने नीतिमान ठरला की नाही? विश्वास त्याच्या क्रियासहित कार्य करीत होता आणि क्रियांनी विश्वास पूर्ण झाला हे तुला दिसते. अब्रामाने देवावर विश्वास ठेवला आणि हे त्याला नीतिमत्व असे मोजण्यात आले आणि त्याला देवाचा मित्र म्हणण्यात आले. हा शास्त्रलेख पूर्ण झाला. तर मग केवळ विश्वासाद्वारे नव्हे तर क्रियांनी किंवा कृतीने मनुष्य नीतिमान ठरतो हे तुम्ही पाहता. म्हणजे याकोबाला हे म्हणायचं आहे की विश्वास आहे विश्वास आहे म्हणून फायदा नाही, त्या विश्वासाने काहीतरी कृती केली पाहिजे, काहीतरी मिळवलं पाहिजे, मिळवता आला पाहिजे, तो सिद्ध झाला पाहिजे. त्यावरून आपल्याला कळतं की तो विश्वास जिवंत आहे आणि खरा आहे. आणि जर कृती किंवा क्रिया नसतील तर तो विश्वास मृत आहे, व्यर्थ आहे. आणि म्हणून पहिलं उदाहरण जे तो देतो तो अब्रामाविषयीचं देतो. आणि मागच्या संदेशात आपण पाहिलं की कशा रीतीने अब्रामाने त्याचा विश्वास देवावर आहे हे सिद्ध केलं, की ज्यावेळेस परमेश्वराने त्याला सांगितलं की तू आपला देश, आपल्या बापाचं घर, आपले नातेवाईक सोडून मी दाखवीन त्या देशात जा, त्यावेळेस त्याने कोणतेही प्रश्न विचारले नाही, तर त्याने आज्ञापालन केलं, तो निघाला.
त्यानंतर आपण पाहतो की ज्यावेळेस परमेश्वराने त्याला त्याचा पुत्र अर्पण करायला सांगितलं, त्याने देखील त्यावेळेस कोणताही प्रश्न विचारला नाही, कुरकुर केली नाही, तर इजाकाला अर्पण केला आणि देवाने त्याला थांबवलं आणि त्याचा विश्वास जिवंत आहे हे सिद्ध झालं. म्हणून याकोबाला हे म्हणायचं आहे की विश्वास, अब्रामाचा विश्वास होता हे आपल्याला कशावरून दिसून येतं? त्याच्या आज्ञापालनावरून, त्याच्या कृतीवरून, त्याच्या ॲक्शनवरून. आणि म्हणून कृती किंवा ॲक्शन हे महत्त्वाचं आहे. तर हे तो आपल्याला सांगतो. यावरून दिसून आलं की देवा देवावर त्याचा विश्वास हा खरा होता. आणि खरा विश्वास कसा असतो की तो कृती करतो, तो आज्ञापालन करतो. आणि जो विश्वास आज्ञापालन करत नाही तो विश्वास जिवंत नाही, खरा नाही. आणि मग दुसरं उदाहरण तो देतो आणि ते एका विधर्मी स्त्रीचं. वचन पंचवीस, याकोब दोन. तसेच राहाब वेश्या हिने देखील जासुदांचा पाहुणचार केला व त्यांना दुसऱ्या वाट्याने लावून दिले. या ती क्रियांनी किंवा कृतींनी नीतिमान ठरली नाही का? जसे शरीर आत्म्या वाचून निर्जीव आहे तसा विश्वासही क्रिया वाचून निर्जीव आहे. दुसरं उदाहरण तो आपल्याला राहाब वेश्येचं देतो. आता ही राहाब वेश्या कोण होती, तिने काय केलं विश्वासाचं कृती किंवा क्रिया, आपण जरा तिची स्टोरी वाचूया. यहोशवाचा पुस्तकाचा दुसरा अध्याय आणि याच्या पहिल्या वचनापासून. नूनाचा पुत्र यहोशवा याने गुप्तपणे दोन हेर शिट्टीम येथे पाठवले. त्याने त्यांना सांगितले की जा आणि तो देश व यरीहो ही हेरून या. ते गेले आणि राहाब नामक वेश्याच्या घरी उतरले. आता बघा, हा देश हेरण्यासाठी, हेरगिरीसाठी यहोशवाने दोन हेर पाठवलेले आहेत आणि ते नेमके ह्या वेश्याच्या घरी गेलेले आहेत. वचन दोन, मग कोणी यरीहोच्या राजाला सांगितले की आज रात्री काही इस्रायल लोक आमच्या देशाचा भेद काढण्यास येथे आले आहेत. बघा, त्यावेळेस सुद्धा गुप्तचर यंत्रणा किती कार्यान्वित होती, किती ॲक्टिव्ह होती बघा. ताबडतोब राजाकडे बातमी गेली आणि त्यावेळेस काही आपल्यासारखे मॉडर्न इक्विपमेंट्स, मोबाईल किंवा हे तंत्रज्ञान नव्हतं, तरीही तरीही राजाकडे रात्रीतून बातमी गेलेली आहे. तेव्हा यरीहोच्या राजाने राहाबेस सांगून पाठविले की जे पुरुष तुझ्याकडे येऊन तुझ्या घरी उतरले आहेत त्यांना बाहेर काढ, कारण साऱ्या देशाचा भेद काढण्यास ते आले आहेत. राजाचा हुकूम झाला. त्या दोन्ही पुरुषांना लपवून ती स्त्री म्हणाली, माझ्याकडे कोणी पुरुष आले होते खरे, पण ते कोठले होते हे मला ठाऊक नाही.
बघा, ती चतुरतेने धूर्ततेने उत्तर देत आहे. अंधार पडल्यावर वेस लावून घेण्याच्या वेळीस ते निघून गेले. त्या काळात शहरांना नगरांना वेशी होत्या, गावांना वेशी होत्या आणि सायंकाळच्या वेळेस त्या वेशीचं दार बंद केलं जात असे. आणि ती म्हणते की अंधार पडल्यावर वेस लावून घेण्याच्या वेळी ते निघून गेले, ते कोठे गेले ते मला ठाऊक नाही. तुम्ही त्वरेने त्यांचा पाठलाग करा म्हणजे त्यांना गाठाल. राजाचे जे लोक, जे सोल्जर तिच्याकडे आलेले होते, त्यांना ती राहाब अशा प्रकारे उत्तर देत आहे. आणि मग सहावं वचन बघा, तिने त्या माणसांना धाब्यावर नेऊन, म्हणजे हे दोन हेर जे यहो यहोशवाने पाठवले होते त्यांना, त्या माणसांना धाब्यावर नेऊन जेथे जवसाची ताटं पसरली होती त्यात लपवून ठेवले होते. ते पुरुष त्यांचा शोध करीत यार्देनेच्या वाटेने उत्तरापर्यंत गेले. त्यांचा पाठलाग करणारे गावाबाहेर पडताच वेस लावून घेण्यात आली. तर या ठिकाणी आपण पाहतो की ही राहाब वेश्या हिने ज्यावेळेस ओळखलं की हे यहुदी, हे इस्रायली लोक आहेत, हेरगिरी करायला आलेले आहेत, तिने भयंकर मोठी रिस्क घेतली. तिने तिचा जीव धोक्यात घातला. आता समजा जर ही बातमी तिच्या शेजाऱ्यांनी कोणी सांगितली असती तर मरणदंडाशिवाय दुसरी शिक्षा नव्हती. पण तरीही तरीही तिने विश्वासाची कृती केलेली आहे. कोणती? की ह्या दोन हेरांना तिने घरात लपवलं, लपवून ठेवलं आणि तिने त्यांना चुकीचं उत्तर दिलेलं आहे. तिने त्यांना सांगितलं की माझ्याकडे ते लोक आले होते, पण ते कोण होते मला माहीत नाही. आणि मग काय झालं बघा, पुढे आपण वाचतो की राहाबाचा विश्वास याच्यावरून तीन गोष्टीवरून आपल्याला दिसून येतो की राहाबेचा विश्वास हा खरा होता.
त्यामुळे मी आशीर्वादित होत आहे. देवाची ही योजना होती की मी आज पण सकाळी जॉईन व्हावं.
तिने दोन तिने तीन गोष्टी.
धन्यवाद देवाला. आणि सारसनगर ग्रुपचेही खूप आभार, सुनीता सिस्टरांचेही आभार. देवबाप त्यांना.